आपण आज गंगेला जलरूप होण्याचा सा शाप कसा प्राप्त झाला ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. गंगा ही हिमालयाची मुलगी होती आणि ती मोठी मुलगी हिमालयाची आणि पार्वती ही हिमालयाची लहान मुलगी होती. त्याच हिमालय पर्वतामध्ये शंकर तपश्चर्यासाठी आलेले होते. शंकर तपश्चर्या करत असताना हिमालय आणि पार्वती रोज शिवपरमात्म्याच्या दर्शनाला जायचे. असा बराच काळ गेला आणि तिथं एक वेळेस कामदेवानं देवाच्या सांगण्यावरून तिथं येऊन शिव परमात्म्यावर आपला फुलाचा बाण सोडलेला आहे. हा फुलाचा बाण सोडला तेव्हा पार्वती समोर होती आणि परमात्म्याला वाटू लागलं, पार्वती किती सुंदर आहे, आपलंच अंतःकरण विचलित का झालं? म्हणून शिवानं तपासून बघितलं तर हा कामदेवाचा प्रभाव आहे, त्यानं ही कृती केलेली आहे असं परमात्म्याच्या लक्षात आलं. तेव्हा त्याने तिसरा डोळा उघडून कामदेवाला भस्म केलं आणि तिथून त्या हिमालयामधून निघून गेले. शिव निघून गेल्यानंतर पार्वतीला चैन पडेना. जरा वेगळी मासुळी केल्यानंतर जशी तडफडते तशी पार्वती तडफडू लागलेली आहे. पार्वतीनं आपले गुरु नारद मुनी यांना पाचारण केलं, बोलावून घेतलं आणि सांगितलं, शिव कुठं गेलेत आणि ते त्याचा पत्ता तुम्हाला माहीत आहे का? नारद म्हणू लागले, पार्वती तुझ्यामध्ये अहंकार होता मी राजकन्या म्हणून, आणि जिथं अहंकार असेल तिथं शिव परमात्मा राहत नाहीत, म्हणून तू त्यांच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या कर. मंत्र दिला आणि तपश्चर्याचा मार्ग सांगितला. पार्वती अरण्यामध्ये तपश्चर्याला जाऊ लागली. राज अलंकाराचा त्याग केलेला आहे. माता पिता घरीच साधना कर, तप कर म्हणू लागलेले आहेत, परंतु पार्वतीनं ऐकलेलं नाही. पार्वती अरण्यामध्ये जाऊन तप करू लागलेली आहे. पार्वती बरोबर तिच्या सख्या होत्या आणि त्याच्या त्यांच्याबरोबरच गंगाही गेलेली आहे. पार्वती तप करत असताना गंगेनंही पार्वती एवढंच तप केलेलं आहे.
गंगा ही हिमालयाची मोठी मुलगी होती आणि पार्वतीच्या जन्माआधीपासूनच ती शिव परमात्म्यावर प्रेम करत होती. पार्वतीचा जन्म झाला आणि नारद घरी आलेले होते. मैना आणि हिमालयानं तिची पत्रिका दाखवली पार्वतीची, पतीच्या बाबतीत हिची रेषा कशी आहे म्हणून. नारदाने सांगितलं, तुझी मुलगी सद्गुणी आहे, सुंदर आहे, सगळ्या गुणानं संपूर्ण आहे, पण पतीच्या बाबतीत मात्र हिची रेषा जरा वेडी वाकडी आहे. मैना राणीने विचारलं, कसा पती मिळणार आहे माझ्या पार्वतीला? तेव्हा नारद म्हणू लागले, हिचा पती हिला राजकुमार मिळणार नाही तर एक भक्कड बाबा वैरागी, जो अंगावर वस्त्रही घालीत नाही, त्याला घर नाही दार नाही, मशानात राहतो, त्याला आई वडील कोणीच गण गोत काहीच नाही, त्याला गोत्राचा पत्ता नाही, असा जात नाही धर्म नाही, असा पती हिला प्राप्त होणार आहे. तेव्हा गंगेने विचारलं, ही तर महादेवाचे लक्षण आहेत ऋषीराज, मग हिला महादेव पती मिळणार का? तेव्हा नारदाने हो म्हटलेलं आहे. आणि गंगेनं आपल्या मनातल्या सगळ्या भावना तशाच दाबून ठेवलेल्या आहेत. परंतु पार्वती तपश्चर्या करत असताना गंगेनंही तेवढीच तपश्चर्या पार्वती बरोबर गुप्त केलेली आहे. एकदा त्या अरण्यामध्ये पार्वतीला दुर्वास ऋषी येत आहेत असा निरोप आला. आणि दुर्वास ऋषीचं स्वागत करण्यासाठी, पूजन करण्यासाठी पार्वतीनं ताट तयार केलेलं आहे. पार्वतीनं ताट तयार केलं की गंगेनंही त्याच्यामध्ये फुलंही घेऊन ताट तयार केलेलं आहे. पार्वती गंगेला विचारू लागली, काय करतेस? गंगा म्हणू लागली, ऋषीची पूजा मी पण करणार आहे. पार्वतीच्या लक्षात आलं होतं गंगा पण तपश्चर्या करते आहे, म्हणून पार्वती गंगेचा मत्सर करू लागली. पार्वती चतुर होती, गंगा भोळी होती. पार्वतीनं गंगेला सांगितलं, दुर्वास ऋषी आल्यानंतर असे सिद्ध पुरुष जर आले तर आपण त्यांच्या पायाला स्पर्श करू नये, आपण दुरूनच त्यांची पूजा करावी. असं पार्वतीनं सांगितल्यामुळं गंगेनं ऋषी आल्याबरोबर आधी आपण पूजा करून घ्यावी, पुन्हा पार्वती किती वेळ पूजा करू जा, म्हणून पाणी त्या दुर्वासाच्या पायावर लांबूनच फेकलेलं आहे.
लांबून पाणी फेकल्यामुळं दुर्वास ऋषी क्रोधित झाले आणि गंगेला म्हणाले, कशाचा माज आलाय तुला, माझ्या पायावर लांबून पाणी फेकून देतेस, जलरूप होशील. असा शाप दुर्वासाने गंगेला दिलेला आहे. गंगा दुःखित झाली. गंगा म्हणू लागली, पार्वतीनंच मला सांगितलं तुमच्या पायाला स्पर्श करू नये म्हणून, म्हणून मी पायाला स्पर्श केला नाही. हे गंगेनं असं सांगितलं म्हणून दुर्वासांना कळाल्यानंतर दुर्वास पार्वतीला म्हणू लागले, गंगेला मुद्दाम तू असं सांगितलंस तर तुलाही जो पतिप्राप्तीसाठी तू तपश्चर्या करतेस पती प्राप्त होतील, परंतु शिवाचं पहिलं संतान गंगेच्या गर्भातून जन्म घेईल, असा पार्वतीलाही त्या दुर्वास ऋषींनी शाप दिलेला आहे. गंगा जलरूप होऊन वाहू लागली झुळझुळ. तिला खूप दुःख झालेलं आहे. तिथं ब्रह्मदेव आले आणि गंगेला म्हणाले, तुला मृत्यूलोकी राहायचं नाही का? गंगा म्हणू लागली, नाही मला मृत्यूलोकी राहायचं. मग ब्रह्मदेवाने ती गंगा आपल्या कमंडलूमध्ये घातली आणि तिला घेऊन ब्रह्मलोकी गेले. हीच गंगा पुन्हा भगीरथानं पृथ्वीवर तपश्चर्या करून आणलेली आहे. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करा.